नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण कसमादे परिसरामध्ये सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेल्या सामाजिक घटकांसाठी द्याने येथील मोसमतीर फाऊंडेशन आणि छत्रपती प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन केले जाते. याच उपक्रमाचा भाग म्हणून मोसमतीर फाऊंडेशन संचलित छत्रपती प्रतिष्ठानतर्फे द्याने रत्न पुरस्काराने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या मान्यवरांचा दरवर्षी सत्कार करण्यात येतो. छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक शेती व्यवसायासोबतच अन्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सत्कार करण्यात येतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोसमतीर फाउंडेशनने कसमादे परिसरामध्ये आपली एक वेगळी ओळख उभी केलेली आहे. नुकताच द्याने येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रारंभी हर्षल कापडणीस यांनी प्रास्ताविकामध्ये फाउंडेशनच्या कार्याचा आढावा घेतला. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. भूषण कापडणीस यांनी छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिर, महिला सक्षमीकरण, बेरोजगारांना व्यवसायासाठी आर्थिक पाठबळ देतानाच वेगवेगळे उपक्रम राबवण्यासंदर्भात आढावा घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांच्यासोबतच माजी शिक्षण व आरोग्य सभापती यतींद्र पवार, बाजार समितीचे संचालक आकाश भांबरे, प्रशासकीय सेवेतील स्वप्नील कापडणीस, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, सचिन कापडणीस आदींसह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी लेखक आणि कवी शंकर कापडणीस, शेतकरी संघटनेचे शैलेंद्र कापडणीस यांना मरणोत्तर तर शेती व्यवसायामध्ये उल्लेखनीय योगदानाबद्दल तुषार कापडणीस, उदयोन्मुख शेतकरी संदीप कापडणीस, अरुण कापडणीस या सगळ्यांचा द्याने रत्न पुरस्काराने सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा सत्कार छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला.
छत्रपती प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जपतानाच सुरू केलेले उपक्रम अतिशय उल्लेखनीय असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले. माजी शिक्षण व आरोग्य सभापती यतींद्र पगार यांनी छत्रपती प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या पुरस्काराच्या निमित्ताने नक्कीच समाज घटकांना प्रेरणा मिळेल असेही नमूद केले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर तुषार शेवाळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा ज्ञानगौरव पुरस्कार हा नक्कीच येणाऱ्या पिढीसाठी प्रेरणादायी असणार आहे असेही नमूद केले. मधुकर कापडणीस यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर. धन्यवाद.
मध्यंतरीच्या काळात या उत्सवांना एक वेगळं वळण लागलं होतं आणि सामाजिक बांधिलकी राहिली नव्हती. हे उत्सव म्हणजे फक्त काहीतरी एन्जॉय करणे अशी कुठेतरी एक समज निर्माण झालेला होता. आणि परंतु आम्ही या सगळ्यांचा अभ्यास करून या मंडळामार्फत अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही या ठिकाणी सादर केले. सुरुवातीला गणपती उत्सवाच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर भरवले, तसेच रक्तदानाचे शिबिर भरवले. रक्तदानाचे शिबिर येथील आमच्याच गावाचे भूमिपुत्र डॉक्टर कपिल कापडणीस असतील, त्यानंतर डॉक्टर लोमेश कापडणीस असतील, हे विविध चिकित्सक आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या हॉस्पिटलचा फायदा या गावासाठी परिसरासाठी करण्यासाठी मोठे मोठे आरोग्य शिबिर आम्ही भरवले. त्याच्यातनं बऱ्याच लोकांच्या हा-, हातांचे आजार असतील, त्यानंतर लोमेश कापडणीस यांच्या करवी जे किडनीचे विकार असतील, या सगळ्यांचं निरसन या ठिकाणी होत होतं आणि त्या आरोग्य शिबिरामधून त्यांना जवळपास एक एक महिन्याच्या गोळ्या सुद्धा त्या फ्री दिल्या जात होत्या आणि प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला मिळत होता. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना ती आम्ही विविध प्रकारचे उपक्रम त्याच्यात घेतले. तर सांगायचं झालं दादा तर पूर्वीच्या काळी ज्या आपल्या जुन्या पिढी प-, परंपरा चालू होत्या त्याच्यातनं आम्ही रथाचं आयोजन केलं, त्याच्यात विविध प्रकारचे लोकांमध्ये संदेश दिला आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं एक कार्य असं होतं की आम्ही अकराशे पंत्यांची शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी तयार करून त्या प्रत्येक मुलाला, गावातील प्रत्येकाला त्याच्यात सहभागी करून घेतलं आणि एक पंत्यांचा शिवाजी महाराज आम्ही आपलं साकारला. ते अत्यंत विलोभनीय असं दृश्य ते पहिल्यांदा झालं. त्याच्यातून एक संघ कसे आपण राहू शकतो की एक व्यक्ती एक पंथी पेटवू अकराशे पंथी पेटू शकत नाही, तर त्यासाठी गावातील सर्व लोकांना एकत्र येऊन आपल्या महाराजांचं प्रतिमा अजून उजळ करायची हा एक संदेश आम्ही त्याच्यातून दिला. असे अनेक सामाजिक उपक्रम करत असतानाच आम्ही हे.
यावर्षी नेमका यांनी पुरस्कार कोणाला दिला, तर पुरस्कार ते पुरस्कार त्यांची निवड सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने तुम्ही लोक करतात. आत्ताच तुषारने आपलं भूषणने आणि हर्षलने सांगितलं की बा शिवछत्रपती प्रतिष्ठानासाठी दादांनी निधीची मदत केली वगैरे वगैरे. तर म्हणजे दा दादा आमचे मार्गदर्शक आहेत, नेते आहेत. दादा ह्या गावाचा नेत्यांवर सुद्धा अतिशय आदरयुक्त धाक आहे, कारण हे स्वतः खूप चांगलं काम करतात. म्हणजे जे माग रक्तदान शिबिराचं त्यांनी सांगितलं, आपले आरोग्य शिबिर त्यांनी आयोजन केलं होतं आणि अत्यंत सुरेख पद्धतीने आणि लोकाभिमुख काम त्यांनी केलेलं असल्यामुळे आपल्याला सुद्धा तो धाक असतो की यांच्यासाठी यांनी टाकलेल्या शब्दाचं काम आपण केलं पाहिजे आणि म्हणून आपल्याला ते करावं सुद्धा लागतं. विशेष करून शैलेश आबाला आज पुरस्कार देण्यात आला. शेतकऱ्यांसाठी फार मोठं चांगलं काम करत काम करायचा तो, आणि सगळ्यात मोठा त्रास आम्हाला पण होता, कारण इकडे <laughs> कृषी उत्पन्न बाजार समितीला नेमका माझी पत्नी तिथं सभापती असल्यामुळे त्याने हा असं काही बघितलं नाही की बा तिथं यतीन दादाची पत्नी मग आपण त्याच्यावरती आक्रमण करायला नको. त्याला जे काही मांडायचं होतं तो मांडतच गेला आणि विशेषही त्याचाही आम्ही कधी राग राग केला नाही की उलट ठीक आहे बा, एवढ्या आक्रमकतेने तो त्याचा शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची बाजू मांडतोय तर ती सुद्धा आम्ही कायमपणे स्वीकारली आणि त्याला सुद्धा आम्ही कायम मदत मदतच करत गेलो. आता तुषार, तुझ्याबद्दल सांगायचं तर मी सांगतो की अवकाळी पावसाचा सगळ्यात मोठा फटका आपल्याला द्राक्ष बागायला कायम झालेला आहे. मला वाटतं एक दोन चार वर्ष झाले असतील तुझी माझी भेट झाली होती, त्यावेळेस एवढा पाऊस झाला की द्राक्ष तुझ्या द्राक्षांच्या प्रत्येक खोडावर जखमा झालेल्या होत्या आणि त्यावेळेस मी तुझ्या बागेवर आलो होतो. त्यावेळेस मला असं वाटायचं की तुषार शंभर टक्के द्राक्ष बागायचं बागायचं आता नान सोडेल, कारण एवढ्या जखमान तो बाग पुन्हा उभा राहील एवढं, कारण द्राक्ष बागायला नाही म्हटलं तरी फार मोठा खर्च येतो. तर द्याने गावामध्ये ही फार मोठी जिद्द आहे, म्हणजे तू त्या जिद्दीने ती द्राक्ष बाग ठेवली आणि आताच हर्षलने सांगितलं की याच्यामधनं सुद्धा तुम्ही लोक उभे राहिले आणि तुमचा संसार पाणी किंवा घरदार हे.